जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्या काही कन्व्हर्टेड यादी संदर्भात बघा, जी पहिली यादी कन्व्हर्टेड लागली होती त्याच्यामध्ये 3150 उमेदवारांचं शिफारस झाली होती. तर आजच्या दिवसाला जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात बघा जे काही पत्र आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं, तर ते इश्यू झालं आहे. तसंच बघा हे जे लेटेस्ट पत्र आहे तर ते पत्र म्हणजे जिल्हा परिषद जळगाव संदर्भात आहे. कारण आपण आधी तुम्हाला सांगितलं होतं जे काही समुपदेशन किंवा पुढची जी काही प्रक्रिया आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात, तर ती 16 तारखेला तुमची होणार आहे. तर त्या संदर्भात हे ऑफिशियली पत्र देखील या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. तर जवळपास बघा जे काही जिल्हा परिषद जळगावला ज्यांचे सिलेक्शन झालं आहे, शिफारस झाली आहे, म्हणजे त्यांचं बघा सध्या जी पुढील प्रक्रिया आहे तर ती होणार आहे. तर हे जे पत्र आहे ते 12/7/2024 म्हणजे आजचं पत्र आहे. तर हे पत्र बघा महत्त्वाचं असणार आहे. मग ह्या पत्रामध्ये ज्या सध्या बघा रूपांतरित फेरीमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं आहे उर्वरित ज्या पदासाठी, तर त्या संदर्भात या ठिकाणी संपूर्ण जे काही उमेदवार आहे त्यांचं कागदपत्र आणि पुढील जी काही आवश्यक ती कार्यवाही संदर्भात इथं सध्या बघा जे महत्त्वाचं जे स्टेटमेंट आहे तर ते देण्यात आलं आहे. तर जवळपास या ठिकाणी जिल्हा परिषद जळगावमध्ये मराठी माध्यमासंदर्भात बघा जवळपास त्या ठिकाणी 90+ म्हणजे जे 95 उमेदवारांचं सध्या बघा शिफारस झाली आहे. आणि उर्दू माध्यमासंदर्भात जवळपास त्या ठिकाणी जी काही उमेदवारांचं शिफारस झाली आहे तर ती म्हणजे 32 उमेदवारांचं सध्या बघा शिफारसही झालेली आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे या ठिकाणी दोनच माध्यमासंदर्भात सध्या कन्व्हर्टेड ज्या पोस्टमध्ये आले होते तर हे 95 जे काही उमेदवार आहेत तर ते मराठी माध्यमाचे आहे आणि उर्दू माध्यमाचे 32 उमेदवार. तर ह्यांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जी डेट देण्यात आली आहे, तर जी गुणवत्ता यादी या ठिकाणी जोडण्यात आली आहे, तर त्या गुणवत्ता यादीमधील उमेदवारांनी बघा 16/7/2024ला सकाळी 9 वाजता पवित्र पोर्टलचं जे काही स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली जी माहिती आणि जे संबंधित बघा डॉक्युमेंट संदर्भात तुम्हाला इथं इन्फॉर्मेशन दिली आहे. जे सध्या प्रमाणपत्रामध्ये तुम्ही नमूद केलेले कागदपत्राचे बघा मूळ कागदपत्र सध्या त्या ठिकाणी अवेलेबल करायचे आहे, ते सादर करायचे आहे. आणि संबंधित कागदपत्राचा जो काही संच आहे तर ते दोन संच बघा तुम्हाला इथं घेऊन बोलावले आहे विथ अटेस्टर सहित झेरॉक्स काढा दोन संचमध्ये आणि संपूर्ण जी काही तयारी असेल तर त्या तयारीने संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी बघा 16/7/2024 रोजी सकाळी 9 वाजता जे जिल्हा परिषद जळगाव आहे तर त्या ठिकाणी बघा तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी असं संबंधित जे काही पत्र आहे तर ते या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर जळगावमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं असेल तर त्यांच्यासाठी बघा अतिशय महत्त्वाचं हे पत्र आहे. तर त्यांच्यासाठी अजूनही सध्या जी वेळ आहे तर ती वेळेमध्ये तुमचे डॉक्युमेंट असेल तर ते तुम्ही रेडी करून ठेवा. तर एकंदरीत डॉक्युमेंट संदर्भात बघा आपला सविस्तर व्हिडिओ देखील बनवलेला आहे. ह्या व्हिडिओचा लिंकमध्ये बघा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सविस्तर जे काय कागदपत्रांचा तपशील तिथं व्यवस्थित बघा एक्सप्लेन करण्यात आला आहे. तरी देखील इथं जी यादी देण्यात आली आहे ती एकंदरीत बघून घेऊया. तर तुम्हाला जे काही प्रमाणपत्र आहे तर ते बघा मूळ प्रत आणि फोटो देखील तुम्हाला लागणार आहे संबंधित.
जे काही प्रमाणपत्र आणि जो हा फोटो असेल म्हणजे पासपोर्ट फोटो तो देखील तुमच्याकडे काढून ठेवा. त्यानंतर बघा 10वीचं असेल, 12वी असेल, पदवी असेल, पदव्युत्तर असेल तर ह्यांचं तुम्हाला गुणपत्रक आणि प्रमाणपत्र हे लागणार आहे. त्यानंतर व्यावसायिक अर्हतेसंदर्भात तुमचं D.Ed असेल, त्यानंतर तुमचं B.Ed असेल तर त्या संदर्भात देखील गुणपत्रक आणि प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. MSc IT तुम्ही नोंद केली असेल तर MSc IT संदर्भात प्रमाणपत्र, TET तुमच्याकडे बघा तुम्ही पात्र असाल TET संदर्भात तर TETचे जे पेपर असेल 1-2 तर त्या संदर्भात बघा जे प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला लागणार आहे. जर तुमच्याकडे CTET संदर्भात तुम्ही क्वालिफाय असाल तर CTETचे जे काही डिजिलॉकरमधून प्रमाणपत्र आहे तर ते तुम्ही काढून घ्या डिजिलॉकर ॲपमधून, तर ते तुम्हाला प्रिंट हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या टेट संदर्भात गुणपत्रक होतं तर ते गुणपत्रक तुम्हाला घेऊन घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे गुणपत्रक नसेल तर जी सध्या गुणपत्रक जे होतं तर त्या जी महत्त्वाची यादी होती त्याच्यामध्ये गुण वगैरे बघा देण्यात आले होते, तर त्या यादीमध्ये तुमचं बघा ज्या पानावरती किंवा ज्या पेजवरती तुमचं नाव असेल तर त्या पेजची तुम्ही प्रिंट काढू शकता ज्यांच्याकडे गुणपत्रक नसेल टेटचं त्यांनी. तर त्या याद्या संपूर्ण याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे तुम्ही जा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे टेलिग्रामची, तेथे जाऊन तुम्हाला संपूर्ण जे काही याद्या आहे तर ते याद्या तुम्हाला मिळून जाईल. तर त्या संदर्भात हे तुम्ही करा. त्यानंतर जे काही इतर आवश्यक कागदपत्रामध्ये जातीचं प्रमाणपत्र आहे बघा, त्यानंतर व्हॅलिडिटी आहे STसाठी निर्वाह करण्यात आली आहे, NCL आहे ST आणि SC वगळून, त्यानंतर लहान कुटुंब प्रमाणपत्र आहे. तर हे जे आहे ह्याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तेथे जा, ती PDF तुम्ही A4 साईजवरती प्रिंट करून घ्या आणि त्याच्यामध्ये माहितीही पेनाने भरा, तर ते देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर बघा रहिवासी महाराष्ट्रातील असेल त्यांचं बघा आदिवासी सॉरी महाराष्ट्र रहिवासी असलेला अधिवास दाखला म्हणजे जे काही डेमोसाईल आहे तर त्या संदर्भात आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे हे जनरल गोष्टी आहे त्या देखील तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर बघा समांतर आरक्षणामध्ये जे प्रमाणपत्र असेल तर ते देखील तुमच्याकडे असेल तर त्या ठिकाणी बघा सादर करायचं आहे. त्यानंतर विवाहानंतर हे महत्त्वाचं जे काय आहे तर ते महिलासाठी आहे. विवाहानंतर नावात जर बदल असल्यास राजपत्र किंवा मग विवाह नोंदणी प्रमाणपत्र ह्या दोघांपैकी एक कोणतंही तुम्हाला करून हे ठेवायचं आहे. आणि हे जे हमीपत्र आहे तर ते हमीपत्र देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तेथे जा, तेथे तुम्हाला संपूर्ण जे काही फायले आहे तर ते मिळून जाईल, त्यांची प्रिंट करा आणि प्रिंट काढून ती तुम्ही भरून घ्या व्यवस्थित. तर असे सध्या जे काही महत्त्वाचे 18 ते 19 डॉक्युमेंट आहे तर हे डॉक्युमेंट संदर्भात सविस्तर व्हिडिओ देखील आपल्या ह्या व्हिडिओच्या लिंक जी दिली आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये तिथं चेक करा, तिथं स्वतंत्र व्हिडिओ हा बनवण्यात आला आहे डॉक्युमेंट संदर्भात, तर त्या संदर्भात असं तुम्ही फॉलो करा आणि एकंदरीत संपूर्ण जे काही डॉक्युमेंट असेल ते रेडी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तिथं कोणत्याही प्रकारची अडचणही येणार नाही. तर असे जे जवळपास 95 उमेदवार मराठी माध्यम आणि उर्दू जे 32 आहे तर त्या 32 उमेदवार आणि हे 95 उमेदवारांना आपल्या बघा द गुरुजी चॅनल आणि टीमकडनं खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर तुम्ही रेडी राहा तर असं एक महत्त्वाचं हे लेटेस्ट पत्र होतं. तर असेच जे काही उर्वरित जिल्हा परिषदचं देखील बघा लवकरात लवकर पत्र हे इश्यू होईल आणि त्यांना देखील DOCUMENT VERIFICATION आणि पुढील जे काही समुपदेशन आहे तर ते समुपदेशन देखील बघा लवकरात लवकर त्या ठिकाणी होईल. तर असं हे लेटेस्ट अपडेट होती. 16/7/2024ला नक्की उपस्थित राहा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.